Hey guys, guys, आज आम्ही आलो आहोत डॅमला माजलगावच्या. तर डॅमचे दरवाजे सोडलेले आहेत तीन, कारण की इकडे ना खूप जास्त पाऊस झालेला आहे माजलगावला. जे जे माजलगावकर आहेत त्यांना तर माहितीच असेल. तसं तर सगळीकडेच पावसाची खूप जास्त प्रॉब्लेम आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे माजलगावचा डॅम आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर ब्लॉग, आणि सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. ओके, चला मग आपण स्टार्ट करूया. चल गाइस, बहुत ही ज़्यादा ब्यूटीफुल लग रहा है, ब्यूटीफुल. <laughs> सो मैं आपको दिखा देती हूँ, चलो. हे बघा, मी तुम्हाला लांबून दाखवते, याच्यानंतर जवळ जाऊन दाखवेन. तसं तर पाण्याजवळ जास्त नाही जायला पाहिजे, ज्याला पोहता येते त्याचं एक ठीक आहे, बट ज्याला पोहता येत नाही, स्विमिंग येत नाही त्याच्यासाठी नाही आहे हे. पण मी आज खूप जास्त हॅपी आहे, कारण की वर्षामध्ये एकदाच आम्हाला असा नजारा ब्युटिफुल बघायला भेटतो. माजलगावमध्ये अशी काय खास जागा नाही आहे फिरायसारखी, एकमेव डॅम सोडून माजलगाव डॅम. तर मी तुम्हाला दाखवते, हे बघा, हे बघा. गाईज, पाण्याच्या आवाजाने माझा आवाज क्लिअर नसन येत, बट तुम्ही फक्त डॅम आमचा माजलगावचा कसा आहे ते बघा. खास करून ते दाखवण्यासाठी मी तुम्हाला इथं मुद्दामून व्हिडिओ काढण्यासाठी आलेले आहे, खास करून तुम्हाला दाखवण्यासाठी. खूप दिवस झालं मी व्हिडिओ नाही टाकलेला, आज जाऊन मोका भेटला म्हणलं एकदम छान वाटायले. डॅमचे दरवाजे बी सोडलेत, बघायसारखं बी आहे, तर तुम्हाला बी दाखवते.
समुद्रासारखंच वाटायलात ना लाटा. <laughs> डॅमच जर का असं खतरनाक दिसत असेल, ते बी तीनच दरवाजे सोडण्याने, तर समुद्र कसं दिसत असेल गाईज? मी अख्ख्या लाईफ मध्ये माझ्या आणि समुद्र बघितला नाही, बट मी एकदा नक्की जाणार आहे. गाईज, तीन दरवाजांनीच इतकं पाणी झालंय, तर सगळे दरवाजे सोडल्यास किती पाणी होईल विचार करा. गाईज, टोटल दरवाजे I think 15 का 16 आहेत डॅमचे. गाईज, दरवाजे बंद असून सुद्धा वरतून पाणी पडतंय, इतकं जास्त पाणी झालेलं आहे. 2-3 दिवसाखालीच पाच दरवाजे सोडले होते, बट आता बंद केलेत आणि तीनच चालू ठेवलेत. गाईज, खूप जास्त मजा येईल, खूप भारी वाटायलंय. मला तिथे कसं वाटायलंय तर नक्की आमच्या माजलगावला. माझा आवाज बसत आहे. हे बघा, हे माझा छोटा भाऊ आहे. मजा येईल का? गाईज, पाणी वाढतच चाललंय, हे पाहू शकतात तुम्ही, पाणी खूप जास्त वाढलेलं आहे. गाईज, हे बघा, हे मछुआरे आहेत जे की फिशिंग करण्यासाठी आलेले आहेत. हे पाहू शकतात, फिशिंग करता येते. किती मासे पकडते काय माहिती. <laughs> तसं जास्तच पकडते, कारण की इतकं जास्त पाणी येतं, ऑफकोर्स not की मासे बी असतील त्याच्यामध्ये. हे पाहू शकतात, पूर्ण थांबलं तर खूप जास्त फवारा येते. तुम्हाला कसं वाटलं हे डॅम आमचं, नक्की मला कमेंटमध्ये सांगा गाईज आणि सपोर्ट करा प्लीज, कारण की मी रेग्युलर ब्लॉगिंग नाही टाकत आहे, बट माझे डान्सिंगचे, ॲक्टिंगचे व्हिडिओ डेली असतात. आणि माझी इंस्टाग्राम ID आहे YOGITA BHISE 7887, ती बी तुम्ही नक्की चेकआउट करा. मी लिंकसुद्धा दिलेली आहेत. उहू! इथे पर्यटक बी खूप जास्त लांबून लांबून येतात गाईज. सध्या एकदम मी सकाळी सकाळीच आले म्हणून इथं जास्त काही गर्दा दिसत नसेल तुम्हाला, बट खूप जास्त गर्दा होते इथं आता थोड्या वेळाने. समुद्री लाटा. हे बघा, मी तुम्हाला एकदा सगळीकडं कॅमेरा फिरवून दाखवते. आणि गाईज, मी हे व्हिडिओ खूप लांब थांबूनच घेते, कारण की मला पाण्याची भीती वाटते, बट मी खास करून तुमच्यासाठी इथं आले आणि तसं तर मला बी यायचं होतं, कारण की मला खूप जास्त आवडते पण अशा जागेवर येऊन फिरण्यासाठी. फवारा कसा यायलाय पाण्यामधून, एकदम थंड थंड. तर हा व्हिडिओ इथंच थांबूया आपण आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आमचं माजलगावचा डॅम कसा वाटला. तर subscribe to my YouTube channel. Thank you, bye bye.